साईराज पाटील.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात सन्माननीय भिल्लारे साहेब, जे की पोलीस अधिकारी आहेत आणि कुस्तीवरती प्रेम करतात, त्यांचा सुपणे ग्रामस्थ यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थांच्या हस्ते सन्मान होतोय.
सूर्यकांत पुंदेकरांचा चिरंजीव आहे तो. असा
बालाजी जाधव पुंदेकर कुस्ती संकुल उभा केलेला आहे. त्या सूर्यकांत जाधवांचा तो चिरंजीव आहे. देवराज जाधव, गाव पुंदे, तालुका पलूस.
अक्षरवाने रेखांचा पुंदेचा पोरगा पुंदेचा पहिला मैदानावरती लढायला लागलेला आहे. त्यांचा आणि राखेचा आडवा हाताने पकड करतो तिथे एक
जबरदस्त एक चाक, एक चाक डावरती
आपण व्यासपीठावर आहे.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला आणि सूर्यकांत वस्ताद यांचा चिरंजीव विजय झाला.
करायचंय.
उभा पण तेवढा आणि आडवा पण तेवढाच आहे. हलवून.
अधिकारी.